विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये सुरू आहे. एका बाजूला प्रचंड पाऊस पडला आणि पाऊस पडणार आहे असं हवामान विभाग सांगत असताना सभागृहाच्या आतमध्ये मात्र शब्दांचा पाऊस मात्र प्रचंड पडताना दिसतोय. तू बडा की मै बडा, सत्ताधारी मोठे की विरोधक सक्षम, याची फार तर कुस्ती सुरू आहे आणि त्याच्यामध्ये पराजय मात्र महाराष्ट्रातल्या जनतेचा होतो. महाराष्ट्रामध्ये आरक्षण हा एकच मुद्दा इतका भयानक पेटलेला आहे की जिथं जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते, मन कलुषित होत आहेत, प्रत्येक जण एकमेकांच्या विरोधात कुरघोडी करतय, भांडतय, घर जाळतय, वातावरण दूषित होतंय आणि सरकारला त्याचं काही देणं घेणं नाही. सरकारमधली एक प्रमुख पक्षाची विचारधारा ही जर आरक्षण विरोधी असेल तर मग आरक्षण मिळणार कसं? मराठा समाज आरक्षण मागतोय, धनगर समाज आरक्षण मागतोय, ओबीसी समाज आरक्षणाचं संरक्षण करू पाहतोय. तिघ जणही एकमेकाच्या विरोधात वेळ पडली तर भांडतायत. आरक्षण मिळावं यासाठी आमरण उपोषण केलं जातंय. स्वतःचा जीव धोक्यात घालून आरक्षण समर्थक ताकदीची लढाई लढतायत, तर सरकार मात्र सोयीनं जो जात समूह मोठा आहे त्याच्याबरोबर डायलॉग करतायत, पण जो लहान भाऊ आहे किंवा जो छोटा आहे त्याला मात्र मंत्र्यांना, आमदारांना किंवा माननीय मुख्यमंत्र्यांना भेटायला वेळ नाही. अशी कुजबूज महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये सुरू आहे. लातूरमध्ये धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे. आज 12 दिवस झाले, त्यांच्याकडे कुणी फिरकलं नाही. एका बाजूला मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी आदेश काढले जातात, आदेश दिले जातात, आंदोलन चिरडण्याचा आदेश त्या ठिकाणी दिला जातो, आंदोलन थांबवण्याचा, पेटवण्याचा सुद्धा आदेश दिला जातो. खरंय की खोटंय माहित नाही, परंतु सगळ्या गोष्टी मंत्रालयातून फिरतात. अशी कुजबूज लोकांमध्ये असताना आरक्षण हे समाजाला दिलं गेलं पाहिजे अशी नीतिमत्ता असणारा एकही आमदार ना महाराष्ट्राच्या विधिमंडळात आहे किंवा एकही खासदार ना संसदेच्या सभागृहामध्ये आहे. ही लोक समाजाचा म्हणून मतं मागतात, तिकीट घेतात, निवडून सुद्धा येतात. त्या जातीकडे नंतर पाहतात का? त्या जातीचे प्रश्न सभागृहामध्ये मांडतात का? आणि आरक्षण प्रश्नावर ते ठामपणे भूमिका मांडतात का? याचं उत्तर आहे नाही. नेत्याची चाटुगिरी करण्यासाठी बरेच नेते हे मूग गिळून गप्प असतात. फजिती मात्र सर्वसामान्य गावखेड्यातल्या कार्यकर्त्याची होती. महाराष्ट्रात दोन गोष्टी अत्यंत भयानक प्रमाणात सुरू आहेत. ते म्हणजे एका बाजूला आरक्षणाचा प्रचंड जागर, आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं असं म्हणून आंदोलनाकडे पाहत असताना दुसऱ्या बाजूला मात्र जाती जातीमध्ये विष कालवून राजकारण किंवा नेतेगिरी साध्य करण्याचा जो काही केविलवाना प्रयत्न सुरू आहे त्याच्यामध्ये सामाजिक मन दुभंगली जात आहेत. पावसाळ्यात एकाही या अधिवेशनाच्या काळामध्ये आमदाराची किंवा मंत्र्याची त्या ठिकाणी हिंमत नाही की सभागृहामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा केली गेली पाहिजे. विरोधी पक्षाची काल 9 जुलै 2024 रोजी सर्वपक्षीय बैठक घेतली किंवा आयोजन केलं. सरकारने कुणालाही विश्वासात घेतलं नाही, खास करून विरोधी पक्षाला. आणि सत्तेतले 2-4 टाळके किंवा पक्ष म्हणजे समाज नव्हे तर जे काही गाव खेड्यामध्ये, तालुक्यात, शहरात, जिल्ह्यात आरक्षणाच्या मुद्द्यावर गेले 20, 25, 30 वर्ष मराठा सेवा संघासारखी लोक 40 वर्ष संघर्ष करतायत, कुणालाही बोलवलं जात नाही. सरकार धार्जिने लोकांना बैठकीला बोलवलं जातं, मग चिकन पार्ट्या झोडतात आणि बैठक मॅनेज केली जाते आणि विषय संपला जातो. म्हणून कदाचित जर सभागृहाच्या बाहेरच्या चर्चेला काडीची किंमत नाही, सभागृहाच्या बाहेरच्या चर्चेला वांझोट्या गप्पा असं जरी म्हणलं तरी हरकत नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये, कायद्याच्या पटलावर, सभागृहाच्या आतमध्ये, मग ते विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, सभागृहाच्या आतमध्ये हाऊसमध्ये चर्चा झाली पाहिजे. परंतु विरोधकांना तिथं बाजू मांडू दिली जात नाही आणि सत्ताधारी म्हणतात विरोधक हे आमच्या बैठकीवर बहिष्कार घालतात. तुम्ही 10 वर्षात किंवा तुम्ही 5 वर्षात तुम्ही जर आरक्षणाचा प्रश्नच मार्गी लावू शकत नसाल, उपयोग काय? देवेंद्र फडणवीस साहेबांचं मागचं एक स्टेटमेंट जरा आठवा. 2000 साधारणतः 14चा काळ होता आणि 2013च्या उत्तरार्धामध्ये प्रत्येक सभेमध्ये किंवा प्रचाराच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब छाती ठोकपणे सांगायचे की माझ्या हातात सत्ता द्या. भाजपवाले देवेंद्र फडणवीस साहेब म्हणायचे की माझ्या हातात सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतो. काय झालं? सुरुवातीला तुम्ही ते ऐकलंच असेल. धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवला का? 10 वर्ष तर गेलीच गेली, 2024 आता उजडलं. काय केलं? काहीच नाही. म्हणजे अत्यंत समाजाला फसवण्याची सुपारी या राजकीय पुढाऱ्यांनी घेतलेली आहे. म्हणून सभागृहाच्या बाहेर कितीही मिटिंगा झाल्या उपयोग नाही. जाणीवपूर्वक मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद लावला जातोय.
ज्या वादामध्ये फक्त सामाजिक तेढ, जातीय दंगली किंवा विद्वेषाचं राजकारण करण्याचा कदाचित प्रपंच महाराष्ट्रात काही लोकांनी सुरू ठेवलाय. महाराष्ट्राचं मणिपूर करायचंय का? महाराष्ट्राचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? महाराष्ट्राच्या प्रमुख प्रश्नावर चर्चा करायची नाही का? महाराष्ट्रात धनगर समाज आरक्षण मागतोय, महाराष्ट्रात मराठा समाज आरक्षण मागतोय. 10% सरकारने दिलं म्हणून मुख्यमंत्र्यांनी रात्री पण सांगितलं, सकाळी पण सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पण त्या 10% कुणाची उदबत्ती पेटवायची? 10% आरक्षण हे मराठ्यांसाठी पूरक नाही, कायद्याच्या चौकटीत नाही, उद्या ते फेटाळलं जाऊ शकतं अशी मराठ्यांची भावना असताना विनाकारण सत्ताधारी मंत्रीच जर वाचाळ वीरासारख्या वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमात सभांमध्ये जर गप्पा मारत असतील तर सगळं प्री प्लॅन सुरू आहे आणि सगळं विद्वेषाच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठीच कार्यक्रम सुरू आहे की काय असा संशय निर्माण होतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, हे आरक्षण का महत्वाचं आहे तर ते समाजाचं प्रतिनिधित्व असतं. लहान मुलांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी किंवा एकंदरीत जडणघडण्याचा एक अविभाज्य घटक आणि प्रतिनिधित्व त्याच्यातून मिळावं, समाजाच्या मुख्य प्रवाहात समाजाला स्थान मिळावं, हा एक साधा उद्देश आहे. परंतु जाणीवपूर्वक आरक्षणाला दुर्लक्षित करून सगळंच खाजगीकरण करून टाकायचं, सरकारी किंवा महत्वाचं दर्जेदार किंवा सगळ्यांना मिळेल असं शिक्षण मिळूच द्यायचं नाही, भांडवलदारांचीच मक्तेदारी असली पाहिजे. म्हणून आता व्यावसायिक शिक्षणावर म्हणजे शिक्षणाचं सुद्धा बाजारीकरण आणि शिक्षणाचं सुद्धा खाजगीकरण करायचं आणि ज्यांना गरज आहे त्यांना आरक्षण मिळत नाही, ज्यांना गरज आहे शिक्षणाची त्यांना शिक्षण मिळत नाही, ज्यांच्याकडे पैसा आहे ते लाखो रुपये खर्च करून घेण्याचा प्रयत्न करतील, पण ते घोटाळे करून त्या ठिकाणी स्वतःच कौशल्य प्राप्त करतील. कष्टाने आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर पैशावाली माणसं कुणालाही म्हणजे विकत घेऊ शकत नाहीत. मुद्दा तोच आहे की मुख्यमंत्र्यांना जर हे सगळं सोडवायचं नसेल तर माननीय मुख्यमंत्री महोदय, लातूरमध्ये धनगर समाजासाठी आंदोलन सुरू आहे, आरक्षणाला म्हणजे ताकदीनं लढण्याचा संकल्प सुरू आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. त्या आरक्षण आंदोलन करणाऱ्या चंद्रकांत हजारे साहेब असतील किंवा अनिल गोयकर असतील, हे दोन समाज बांधव तिथं बसलेले असताना सरकार मात्र त्यांच्याकडे गांभीर्याने पाहत नाही. सरकार मात्र तिथं ते आमरण उपोषण त्या आंदोलकांशी चर्चा करायला जात नाही. मंत्र्यांना वेळ नाही, मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. माणसं मेल्यानंतर सरकार जागा होणार का? माणसं मेल्यानंतरच त्या ठिकाणी सरकार प्रश्न सोडवणार का? सगळ्यात महत्वाचं, माणसं तुम्ही गोळा करायची, माणसं तुम्ही त्या ठिकाणी काय होतं त्या माणसाचं पुढं अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झालंय. पण दिशाभूल करून जर आरक्षण आंदोलन चिरडणे किंवा डायव्हर्ट करणे किंवा नेत्यांची फसवणूक करणे असा कार्यक्रम होत असेल तर तो दुर्दैवी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी खरं तर लातूरच्या उपोषणकर्त्यांना जाऊन भेटायला पाहिजे. म्हणजे मुख्यमंत्री फक्त मराठ्यांच्या नेत्यांना भेटणार, उपमुख्यमंत्री फक्त ओबीसींच्या नेत्यांना भेटणार, म्हणजे दोघांनी समाज वाटून घेतलेत आणि वाद कोण लावतंय हो? आणि मग दुसरे उपमुख्यमंत्री का गप्प आहेत? त्यांना महत्वाचं वाटत नाही का? त्यांचे मतदार कोण आहेत? माननीय उपमुख्यमंत्र्यांचे बारामतीचे मतदार कोण आहेत? याचा सुद्धा अभ्यास केला गेला पाहिजे. म्हणून जर आरक्षणाचा प्रश्न सरकारला, मुख्यमंत्र्यांना सोडवता येत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी आरक्षणाची जबाबदारी माझ्या शिवाय होऊ शकत नाही असं अगोदर म्हणत होते, मीच तुम्हाला आरक्षण देणार असं म्हणत होते, पण आता आरक्षण देऊ शकत नाही हे लक्षात आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनीच विनाकारण वाद लावण्यापेक्षा आणि सामाजिक तेढ निर्माण करून समाजात विद्वेष सध्या काही लोक पसरवतायत त्यांच्यावर सुद्धा सरकारचा आणि मुख्यमंत्र्यांचा अंकुश नाही. म्हणून या सगळ्यांची नैतिक जबाबदारी स्वीकारून, आरक्षण देऊ शकत नाही ही नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. काय चुकतंय? आणि मग तिथं दुसरा माणूस जो कोणी बसेल त्याच्याकडून आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्र मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. पण आंदोलनकर्त्यांचा जीव गेल्यानंतर तुमचा आणि तुमच्या सरकारचं काय करायचं अशी आर्त भावना प्रत्येक आंदोलक करत आहे. सरकार मायबाप असतं आणि मायबाप सरकारने विचार करावा आणि प्रश्न वेळीच मार्गी लावा म्हणजे लावावा, अन्यथा अत्यंत संतापजनक आणि मानसिकदृष्ट्या वेदना देणारं वातावरण सध्या महाराष्ट्रात निर्माण झालंय, ते शांततेने हाताळण्याचा प्रयत्न व्हावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.